निसर्गपुत्र वारली समाज. होय, मी आदिवासी लोकांबद्दलच बोलत आहे, जो कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. त्याचप्रमाणे त्यांची warli painting सुद्धा सुप्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृतीच्या वैशिष्ट्य म्हणून warli painting कडे बघितलं जातं. पण या आदिवासी समाजाचा उगमच महाराष्ट्रात झालेला आहे, जसे की पालघरमध्ये जव्हार मोखाडा, डहाणू, विक्रमगड याचा समावेश आहे. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यातील कलाकार म्हशे यांनी warli painting पूर्ण जगात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यांना वारली पेंटिंगसाठी 2011 मध्ये पद्मश्री पुरस्कार पण देण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे warli painting ही महाराष्ट्रातच नाही तर आंतरराष्ट्रीय सेमिनार मध्ये सुद्धा बघायला मिळते. नेमकी warli painting मध्ये काय असतं, आपल्या दैनंदिन जीवनातल्या घडामोडी आणि निसर्ग याचा उल्लेख warli painting मध्ये केला जातो. त्यात पण एक गंमत आहे, वारली पेंटिंगच्या आकृती या निसर्गाच्या रिलेटेड खूप काही सांगून जाते. जसे की आपण warli painting मध्ये सर्कल याचा अर्थ चंद्र आणि सूर्य, त्रिकोण याचा अर्थ पर्वत असा दाखवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे warli painting मध्ये घर, पशु, पक्षी, स्त्री, पुरुष आणि बैलगाडी याचा पण उल्लेख पेंटिंग मध्ये केलेला आहे. आदिवासी समाज जेवढा साधा भोळा आहे त्याचप्रमाणे warli painting करायची पद्धत सुद्धा साधी आणि खूप सुंदर आहे. warli painting ही दोन कलर मध्येच केली जायची. माती आणि लाल विटेचे मिश्रण करून गेरू कलर बनवण्यात येत होता. त्याच्यावर तांदळाचं पीठ आणि पाणी याचं मिश्रण करून डिंक बांधून पेंटिंग केली जात होती. त्यावेळेस आत्तासारखे पेंट ब्रश नव्हते. त्या काळी बांबूची स्टिक ही चघळून त्याचा पेंट ब्रश करून warli painting करण्यात येत होती. काळाप्रमाणे जशी जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली त्याचप्रमाणे warli painting ही कपड्यावरती प्रिंट म्हणून येत गेली. पण महाराष्ट्र आणि गुजरात मधले लोक आहे यांची या कलेशी खूप भावना जोडल्या गेलेली आहे. गुजरातमध्ये कपड्याची मॅन्युफॅक्चरिंग जास्त होत असल्याने warli painting ही दोन कलर मध्ये जी होती ती प्रिंट वरती आल्यानंतर अनेक कलर मध्ये warli painting दिसायला लागली. खास करून पंजाबी ड्रेस म्हणजे ड्रेस मटेरियल, डिझायनर साडीज, डिझायनर दुपट्टे याच्यावरती warli painting बघायला मिळते. याचा प्रवास इथे न थांबता handbag, flower pot, artificial jewellery याच्यावरती सुद्धा वारली प्रिंट करण्यात येत गेली. फॅशन डिझायनर आणि होम डेकोरेशन या ब्रँडमध्ये सुद्धा warli painting लोकप्रिय झाली. warli painting याच्या बाबतीत जेवढं बोलणार तेवढं कमी आहे. महाराष्ट्रातला आदिवासी लोकांचा इतिहास आणि त्यांची कला ही येणाऱ्या पुढच्या 1000 वर्षापर्यंत जिवंत राहावी हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी Kapda Ani Barach Kahi या प्रवासामध्ये आमच्याबरोबर सामील व्हा.